राज्याच्या तिजोरीला लाडकी बहीण योजनेचा भार जो आहे तो पेलवत नाहीये का हा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या कॅबिनेट मीटिंगनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यातल्या दोन महत्त्वाच्या योजनांचा रिव्ह्यू घ्यायला अधिकाऱ्यांना सांगितलंय. त्यातली पहिली योजना आहे शिवभोजन थाळी, जी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू झाली होती. दिवसाला जवळपास 1,88,000 शिवभोजन थाळी ज्या आहेत त्या लोकांना मिळतात. 10 रुपयात एक थाळी मिळते, ज्यामुळे लोकांचं जगणं सुकर होतं. पण यावरचा जो एक्सपेंडिचर आहे तो वर्षाचा 267 कोटी रुपयांचा आहे. दुसरी जी योजना आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फ्लॅगशिप योजना होती, ज्याला मराठी सणवार असतात त्यावेळेला गोरगरीब लोकांना आनंदाचा शिधा घरपोच देतात आणि त्यामध्ये रवा, साखर, मैदा वगैरे असा तो शिधा असतो. मात्र याचा सुद्धा खर्च जो आहे तो जवळपास एका वर्षाचा 160 ते 170 कोटी रुपयांचा आहे. म्हणजे या जर दोन योजना बंद झाल्या तर जवळपास 500 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतले वाचणार आहेत. आणि म्हणून आता या दोन योजनांचं काय होणार हा प्रश्न आहे. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्या काळामध्ये जे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री होते छगन भुजबळ, त्यांच्या काळामध्ये ही योजना सुरू झाली, त्यांनी मात्र या योजना बंद करू नयेत असं म्हटलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री काय निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.